ताई आपलं नाव कसं अर्चना दत्तात्रय माने आपण राहिला कुठे आहात आपल्याला काय त्रास होता मला शुगरचा त्रास दोन हजार एकोणीस पासून पाच वर्ष झाले आहे आणि पायला मुंगे अंडे पाय तुटले हा त्रास मला पाच वर्षापासून आहे आता तुम्हाला सिमटम्स काय होते काय त्रास होत होता काय आता आता पायला मुंगे अंडे त्रास त्रास होता याच्यावरती तुम्ही डॉक्टरांचे उपचार घेतले होते का हो औषध चालूच होते माझ्या त्यांनी काय फरक पडला होता, होता। okay. शुगर थोडं कंट्रोल व्हायची कधी चढायची असं व्हायचं किती होती जेवणा अगोदर जेवणानंतर दोनशे चीव्हल व्हायची एचबी काढला होता एचबीओ एक वर्षापूर्वी काढला होता तो सात पॉइंट आठ वगैरे होता सात पॉइंट आठ तुम्ही उपचारासाठी आमच्याकडे समर्थ सोशल फाउंडेशनचे हे न्यूट्रिशनल प्रोडक्ट जे आहेत अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हे घेण्यासाठी तुम्ही आमच्याकडे आलात आणि किती दिवसापासून आता तुम्ही प्रोडक्ट घ्यायला लागलाय ते दोन महिन्यापासून मी घेतले दोन महिने, महिने खाल्यानंतर तुमचा आता सध्याचा रिझल्ट काय सांगतो माझा जेवणानंतर ची शुगर एकशे तीस वगैरे आहे आणि जेवणा अगोदरची नॉर्मल आहे म्हणजे शंभर ते एकशे वीस पर्यंत जेवणा अगोदरची आहे आणि आता मी एच बी काढलाय तो पाच पॉईंट आहे अरे वा चांगली गोष्ट आहे अभिनंदन आता तुम्ही मला सांगा इतर जे लोक समाजामध्ये शुगर न ग्रस्त आहेत अशा लोकांनी हा प्रॉडक्ट घ्यावा की घेऊ नये असं काय वाटतंय तुम्हाला तुमचा विश्वास आहे इतर लोकांनी त्याचा फरक पडेल मला पडले की माझ्या तिसऱ्या दिवसापासून पाहिजे मुलगा किंवा पाय दुखले दम लागले कमी तिसऱ्या दिवसापासून आठवलंच नाही की तुम्ही पूर्ण समाधानी आहात समाधानी बर आता आपण जो हा व्हिडिओ बनवतोय हा व्हिडिओ मी इतर लोकांना शेअर करू शकतो का जरूर तशी आपली परवानगी आहे धन्यवाद मॅडम